मोबाईल चोरट्यांना सोलापूर पोलिसांचा दणका. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मागील काही दिवसांपासून मोबाईल चोरीचं प्रमाण वाढलंय. यात शहरातील विविध पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांची नोंद असलेल्या मोबाईल चोरांना सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीचे बत्तीस हजार रुपये किमतीचे चार मोबाईल हस्तगत करण्यात आले. तसेच एक घरफोडीचा असे एकूण पाच गुन्हे शहर गुन्हे शाखाकडून उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहर गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या पथकास शहरातील मोबाईल फोनची जबरीनं चोरी करणाऱ्या गुन्हेगारांची व गुन्ह्यांची माहिती घेताना एमआयडीसी पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे व येथील दोन व जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील याप्रमाणे चार गुन्ह्यात मोबाईल जबरदस्त हिसका मारून चोरी केलेल्या गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती प्राप्त झाली. याबाबत अधिक माहिती घेताना संशयित आरोपी शंकर चंदूरसिंग मैनावाले, वयवर्ष पंचवीस, राहणार अडकी हॉस्पिटलच्या पाठीमागे आर के स्टुडिओच्या बोळात बेडरपूल. महेश हनुमान मौलावाले, वयवर्ष तेवीस, राहणार महात्मा फुले नगर, सिद्धार्थ चौक, कणक अपार्टमेंटच्या समोर. अजय मनोज जमादार, वयवर्ष तेवीस, राहणार जय भारत शाळेच्या पाठीमागे बापूजी नगर यांनी सदरचे गुन्हे केल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार संशयित आरोपी महेश मौलावाले व शंकर मैनावाले यांना ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींकडून वर नमूद गुन्ह्यातील चोरलेल्या बत्तीस हजार किमतीचे चार मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विजय विष्णू कांबळे, वयवर्ष तेवीस, राहणार हब्बू वस्ती व सचिन शंकर कदम, वयवर्ष सेहेचाळीस, राहणार लक्ष्मी विष्णू चाळ महादेव मंदिर जवळ यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सलगर वस्ती पोलीस ठाणे इथं दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीचे पितळी हंडे, तांब्याचे पातेले असा इतर साहित्य अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच विकी किशोर फटफटवाले, वयवर्ष बावीस, राहणार बालाजी मठ जवळ एकशे सदतीस लोधी गल्ली उत्तर सदर बाजार हा चोरी केलेला मोबाईल विक्रीसाठी आल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्याची विचारपूस केली असता त्यांच्याकडून आठ हजार रुपये किमतीचा मोबाईल सात रस्ता येथील सुधा इडली गृह इथं चोरी केल्याचे त्यानं सांगितले.